अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच गुरुवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर गुरुवारचा दिवस हा सगळ्याच स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा दिवस. बघा, गुरुवारच्या दिवशी केलेल्या सेवांनी आपलं गुरुबळ मजबूत होतं. गुरुवारचा दिवस हा गुरूंना प्रसन्न करण्यासाठी आणि आपलं गुरुबळ जे आहे ते पॉझिटिव्ह करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. बऱ्याच वेळा माझ्या बऱ्याच ताई दादांच्या मला कमेंट्स असतात की ताई गुरुबळ मजबूत कसं करायचं, गुरुबळ मजबूत करण्यासाठी नक्की काय करायचं. तर मी तुम्हाला नेहमीच सांगत असते की गुरुवारच्या दिवशी जास्तीत जास्त गुरूंच्या सेवा करा, कारण याच सेवाने तुमचं गुरुबळ मजबूत होतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुवारचा जो उपाय सांगणार आहे हा गुरुबळ मजबूत करण्यासाठी, गुरूंची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आणि मनात असणारी जी तुमची इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, ज्यांच्याही आयुष्यात काही अडलेल्या इच्छा असेल, घरात खूप जास्त दरिद्रता असेल, घरात खूप जास्त गरिबी असेल, घरातील वातावरण जे आहे ते पूर्ण निगेटिव्ह झालेलं असेल, कामात सतत अडथळे येत असतील, मुलांच्या आयुष्यात काही नीट म्हणजे मुलांची जर कुठे प्रगती खुंटलेली असेल, तुमच्या पतीला यश मिळत नसेल, तर या सगळ्या समस्यातून मुक्तता मिळवण्यासाठी हा एक उपाय फक्त एक गुरुवारी करून आवर्जून बघा. आता कुठला उपाय काय आहे, कुठली सेवा आहे, हे सगळंच मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी चारच्या पुढे तर नऊच्या आत, संध्याकाळी चारच्या पुढे रात्री नऊच्या आत तुम्ही कधीही ही सेवा करू शकता. याच्यासाठी सगळ्यात पहिले देवघराच्या समोर एक दिवा लावायचा आहे. जिथे श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तिथे एक फोटो लावायचा आहे. आता गुरुवार म्हटलं म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये अगदी सकाळपासून रात्रीपर्यंत दिवा हा पेटताच असतो. जर तुमच्या देवघरात दिवा प्रज्वलितच असेल तर दुसरा दिवा लावू नका, पण बाय चान्स तुमचा दिवा विझलेला असेल तर मग पुन्हा नव्याने दिवा लावा. ठीक आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. घरातील वातावरण जे आहे ते थोडंसं सुगंधी पवित्र करायचं आहे. थोडं वाटी धूप लावा, कापूर लावा, जेणेकरून घरातील नकारात्मकता किंवा घरामध्ये काही निगेटिव्हिटी असेल तर ती घराच्या बाहेर जाईल.
यानंतर एक खोबऱ्याची खोलगट वाटी घ्यायची. जे सुकं खोबरं असतं या सुक्या खोबऱ्याची जी वाटी असते खोलगट, ही खोबऱ्याची एक वाटी घ्यायची आहे आणि या खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला एक मूठभर खडी साखर घालायची आहे. खडी साखरच घ्या, समजा नसेलच तर बारीक साखर घातली तरीही चालेल. एक मूठभर बरोबर खोबऱ्याच्या वाटीमध्ये खडी साखर किंवा जी साखर तुम्ही घेतलेली आहे ती घालायची. साखर घालत असताना, त्या खोबऱ्याच्या वाटीत साखर घालत असताना मनात एक इच्छा धरा आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करा. आता ही खोबऱ्याची वाटी आहे, या हातात मी साखर घेतलेली आहे, ती साखर मी यात घालत असताना मी महाराजांना म्हणणार की श्री स्वामी समर्थ महाराज, माझा लवकरात लवकर चांगल्या ठिकाणी विवाह जुळावा किंवा श्री स्वामी समर्थ महाराज मला चांगल्या पगाराची चांगली नोकरी मिळावी, त्यासाठी आज मी ही सेवा किंवा हा उपाय करत आहे. आणि ती जी साखर आहे ती त्या खोबऱ्याच्या वाटीत घालायची आहे. त्यानंतर लाल रंगाचा धागा किंवा लाल पिवळ्या रंगाचा एक कलावा घ्यायचा आणि त्या खोबऱ्याच्या वाटीला तो गुंडाळायचा. ठीक आहे, खोबऱ्याच्या वाटीला तो सात वेळा गुंडाळायचा. आता ही खोबऱ्याची वाटी साखर घातलेली आहे, तिला सात वेळा गुंडाळायचा. सातव्या वेळेस त्याला गाठ मारायची आणि त्याच्यानंतर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा. लाल घेतला तरीही चालेल, पिवळा घेतला तरीही चालेल. जो कुठला तुम्ही कपडा घेतलेला आहे त्या कापडामध्ये ही खोबऱ्याची वाटी, म्हणजे जो कलावा गुंडाळलेला आहे खोबऱ्याची वाटी, खोबरा आणि साखरेची वाटी अशी त्या कापडात ठेवायची आणि चहू बाजूने त्याला चार गाठी मारायच्या. अशी ही एक गाठ आणि दुसऱ्या बाजूने घेतल्यानंतर त्याला अशी दुसरी गाठ, अशा दोन गाठी होतील, पण त्या चहू बाजूने आल्या पाहिजेत. अशा पद्धतीने तुम्हाला त्या कापडामध्ये ही खोबऱ्याची वाटी पॅक करायची. त्यानंतर आता ही खोबऱ्याची जी वाटी, खोबरा आणि साखरेची जी वाटी आपण कापडात बांधून घेतलेली आहे ती आपल्या उजव्या हातात घ्यायची. आपला जो हा उजवा हात आहे या उजव्या हातामध्ये घ्यायची. पुन्हा एकदा जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आणि त्यानंतर नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये बघा, नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये <clears throat> पंधरा पेज नंबरवरती, फिफ्टीन पेज नंबरवरती श्री स्वामी समर्थ महाराजांचं स्तवन दिलेलं आहे. हे स्तवन एक वेळा म्हणायचं. हे स्तवन जे आहे हे स्तवन एक वेळा म्हणायचं आणि सात वेळा महाराजांचं पुरुष सुक्तम म्हणायचं. बघा, श्री स्वामी समर्थ महाराजांची सर्वात प्रभावी किंवा सर्वात आवडती जी सेवा आहे ती म्हणजे महाराजांचं पुरुष सुक्तम. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये हे पुरुष सुक्तम जे आहे ते तुम्हाला मिळून जाईल. आता पेज नंबर ॲक्च्युली मीही शोधतीये, हे बघा वन वन थ्री एकशे तेरा पेज नंबरवरती श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा म्हणून दिलेलं आहे आणि त्यामध्ये महाराजांचं पुरुष सुक्तम दिलेलं आहे. तर ठीक आहे, हे तुम्हाला महाराजांचं पुरुष सुक्तम जे आहे ते सात वेळा म्हणायचं आहे. एक वेळा फक्त महाराजांचं स्तवन म्हणायचं आणि सात वेळा महाराजांचं पुरुष सुक्त म्हणायचं. या दोन सेवा त्या खोबऱ्याच्या वाटीवर करून झाल्या की त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या उजव्या साईडला ही साखर आणि खोबऱ्याची जी वाटी आहे ती ठेवून द्यायची बरोबर महाराजांच्या उजव्या बाजूला. ठीक आहे. त्यानंतर मग तुमचं जे काही काम असेल, जे काही असेल ते तुम्ही करा. हे गुरुवारच्या दिवशी संपूर्ण रात्रभर असंच ठेवायचं. शुक्रवारी म्हणजे उद्याच्या दिवशी तुम तुम्ही सकाळी उठलात, स्नान वगैरे सगळं झालं, देवघरात दिवा पूजा वगैरे सगळं झालं की त्यानंतर पुन्हा ती खोबऱ्याची वाटी उजव्या हातामध्ये घ्यायची, पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ महाराजांचं स्तवन म्हणायचं आणि त्यानंतर सात वेळा महाराजांचं पुरुषसूक्त म्हणायचं. फक्त पंधरा मिनिटं लागतील, दहा ते पंधरा मिनिटं तुम्हाला लागतील. ठीक आहे. त्यानंतर ही खोबऱ्याची वाटी पुन्हा महाराजांच्या उजव्या साईडला ठेवायची आणि दिवसभर तिथेच ठेवायची. मंगळवारच्या सॉरी शनिवारच्या दिवशी पुन्हा सेम, रविवारच्या दिवशी पुन्हा सेम. गुरुवारपासून या वाटीवरती पुढचा गुरुवार येईपर्यंत कंटिन्यू ह्या दोन सेवा करायच्या आणि प्रत्येक वेळी इच्छा व्यक्त करायची. ठीक आहे. आज गुरुवारपासून केलं, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, पूर्ण आठवडाभर पूर्ण आठवडाभर या खोबऱ्याच्या वाटीवरती महाराजांचं स्तवन आणि पुरुषसूक्तम या दोन सेवा करून इच्छा व्यक्त करायची. जो पुढचा गुरुवार येईल त्या गुरुवार त्या गुरुवारी ही खोबऱ्याची वाटी घेऊन महाराजांच्या मठात जायचं किंवा महाराजांच्या केंद्रात जायचं. ज्यांना महाराजांचा मठ जवळ नाहीये, काही पॉसिबलच नाहीये जाणं, तर त्यांनी ही खोबऱ्याची वाटी घेऊन औदुंबराच्या वृक्षाजवळ जायचं. तिथे जाऊन महाराजांच्या जर तुम्ही मठात गेला तर तिथे जाऊन महाराजांच्या चरणांजवळ तुम्ही ही खोबऱ्याची वाटी ठेवून द्यायची आहे. कापडासकट ठेवू शकतात किंवा कापड काढून ठेवू शकतात. कापड काढलं तरी चालेल. आता मठामध्ये गेला तर कापडासकट ती घेणार नाहीत, मग कापड काढा आणि खोबऱ्याची वाटी आणि जी साखर आहे ही तिथल्या ब्राह्मणाकडे किंवा भटजीकडे द्या आणि त्यांना सांगा की महाराजांच्या चरणांच्या जवळ ठेवा, ते ठेवतील. आणि तिथे तुमची जी इच्छा असेल ती व्यक्त करून महाराजांना नमस्कार करून घरी यायचं आहे. जर तुम्ही तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे औदुंबराचं झाड असेल तिथे गेला असाल तर ही खोबऱ्याची वाटी पुन्हा एकदा त्या कापडातून सोडायची आहे आणि ही खोबरं आणि साखरेची वाटी त्या औदुंबराच्या झाडाजवळ ठेवायची आहे. औदुंबराच्या झाडाजवळ तुमची इच्छा व्यक्त करायची आहे, त्या झाडाला प्रदक्षिणा घालायची आहे आणि घरी निघून यायचं आहे. बघा, या उपायाचा किंवा या सेवेचा चमत्कार तुमच्या आयुष्यात शीघ्ररित्या होईल. कितीही कठीण असणारी इच्छा तुमची त्वरित पूर्ण होईल. खरं तर खोबरं असेल, गूळ असेल किंवा खडीसाखर असेल, ह्या तीनही गोष्टी महाराजांच्या सेवेत अत्यंत प्रभावी मानल्या जातात. या तीन सेवांसेवा शिवाय खरं तर सेवा अपूर्ण मानली जाते. जेव्हा नैवेद्य स्वरूप काहीच नसतं तेव्हा आपण खोबरं, गूळ किंवा साखर ठेवतो आणि नैवेद्य ग्रहण करण्यास महाराजांना सांगून आपण ती सेवा जी आहे ती पूर्ण करत असतो. जेव्हा गुरुवारच्या दिवशी तुम्ही इच्छा व्यक्त करून खोबऱ्याच्या वाटीत साखर घालून जेव्हा तुम्ही ही खोबऱ्याची वाटी महाराजांना अर्पण कराल आणि यावरती ज्या सर्वात महाराजांच्या सिद्ध आणि प्रभावी सेवा आहेत या सेवां सेवा तुम्ही जेव्हा कराल आणि ही खोबऱ्याची वाटी महाराजांच्या उजव्या बाजूला ठेवून तुम्ही सलग सात दिवस ही खोबऱ्याची वाटी अभिमंत्रित कराल तेव्हा लक्षात ठेवा, तुमच्याकडे तुमचे गुरु म्हणजे आपले जे स्वामी आहेत ना ते प्रसन्न होतील. महाराज तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करतील. जेव्हा शेवटच्या दिवशी तुम्ही मठामध्ये जाऊन किंवा औदुंबराच्या झाडाजवळ जिथे श्री स्वामी समर्थ महाराजांचा साक्षात रूपी वास आहे तिथे जेव्हा तुम्ही खोबऱ्याची वाटी सोडून याल तर त्या क्षणात तुमची सेवा सिद्ध होईल. आणि कुठलीही सेवा सिद्ध होणं खूप महत्त्वाचं असतं. फक्त एक गुरुवार हा उपाय करा, पुढचा गुरुवार येण्याच्या आत तुमच्या आयुष्यात किती चमत्कार होतो ते तुम्ही स्वतःच अनुभवा. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा.